Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरातील छत्रपती शिवाजीनगर भागातील फाशीच्या डोंगराजवळ शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास अरविंद पांडे नावाच्या व्यक्तीचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या व्यक्तीची हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अरविंद पांडे हा अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्रीपासून बेपत्ता झाला होता. तो सातपूरच्या स्वारबाबानगर परिसरातील रहिवासी असून शिवाजीनगर येथील त्याच्या आत्याच्या घरी गेल्याचे समजते आहे. अरविंद पांडे बेपत्ता झाल्यानंतर मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी त्याचा शोध सुरू केला होता. शनिवारी दुपारी फाशीच्या डोंगराजवळ त्याचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. याविषयी मित्र आणि नातेवाईकांनी माहिती दिली.
आज दुपारी ते माझा मित्र पप्पू पांडेच्या पुतण्याचा फोन आला की माझ्या काकाचा मर्डर झाला आहे आणि आमचा तो चांगला जिगरी मित्र होता. कमसे कम पंधरा वीस वर्षाची ओळख होती आमची आणि अत्यंत होते त्याला पिण्या खाण्याचे व्यसन, पण कोणासंग झगडे भानगडी करणार नव्हता. आमची हीच विनंती का आरोपीला लवकरात लवकर पकडून त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची विनंती प्रशासनाकडे.
नाम दुर्गेश अनिल पांडे है.
हाँ.
हम भगत सिंह चौक के रहने वाले हैं.
हाँ.
आज के दिन मेरे चाचा का मर्डर हो गया. वो शिवाजी नगर में थे, उनकी लाश हमें मिली. प्रशासन ने हमें फ़ोन करके इन्फॉर्म किया, उस जगह पे बुलाया, उन्होंने हमको दिखाई बॉडी और प्रशासन पे हमें पूरा भरोसा है कि वो खूनी का पता ज़रूर लगाएंगे, जिसने भी किया होगा वो जल्द से जल्द पकड़ा जाएगा.
क्या नाम है उनका?
उनका नाम अरविंद पांडे है और वो अड़तीस साल उनका ये उम्र था और कल रात से लापता थे वो.
अ, कहाँ पे हुआ ये हादसा?
ये हादसा शिवाजी नगर के पीछे हुआ, फांसी डोंगर के पास.
फाशीच्या डोंगराजवळ. अच्छा, मग तुमची काय मागणी प्रशासनाकडे?
प्रशासन से मेरी यही मांग है कि जिसने भी किया है जल्द से जल्द पकड़ा जाए.
सध्या घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल होऊन मृतदेह ताब्यात घेतला आहे. हा खून आहे की आणखी काही, या दिशेने पोलीस अधिक तपास करत आहेत.